रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या ही एक मोठी आणि कधीही न संपणारी समस्या असल्याचे बोलले जाते. कारण की कॉन्ट्रॅक्टदार, ठेकेदार हे रस्त्यांची कॉन्ट्रॅक्ट घेत असतात, पण आलेला निधी हा ते लोक स्वतःच्या खिशात व घशात घालण्याची कामं करतात आणि रस्त्यांचे कामं हे निकृष्ट दर्जाचे केले जातात. रस्त्यांची अवस्था आपल्याला दयनीय बघायला मिळते. रस्त्यांना मौत का कुवा असे आता म्हणावे लागेल. तर masavan येथील सूर्या नदी पुलावर गेले कित्येक दिवसांपासून मोठमोठे खड्डे पडले होते. या खड्ड्यांमुळे कित्येक अपघात झाले आणि कित्येक लोकांची या खड्ड्यांमुळे बळी गेले आहेत. पण झोपी गेलेले शासन जागे झाले नाही. manor palghar रस्त्याच्या सूर्या नदी पुलावरील धोकादायक खड्डे बुंजवण्याच्या कामात दुर्लक्ष होत असल्यामुळे मनोज फाउंडेशन ग्रुपच्या सदस्यांनी सिमेंट कॉन्क्रीट टाकून ते खड्डे बुंजवले. दोन दिवसापूर्वी खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला होता. दुचाकी स्वाराच्या मृत्यूनंतरही राष्ट्रीय महामार्ग विभागाला जाग येत नसल्याने मनोज फाउंडेशन ग्रुपच्या सदस्यांनी खड्डे बुंजवण्याच्या कामात पुढाकार घेतला. masavan ग्रामपंचायतीचे सदस्य समीर पवार, मनोज फाउंडेशनचे सदस्य राकेश दुमाडा, राहुल धानवा, सचिन जाधव, नमिश गोवारी आणि रुपेश जाधव यांनी मिळून स्वखर्चाने खड्डे बुंजवण्याचे साहित्य आणून पुलावरील खड्डे बुंजवण्यासाठी श्रमदान करीत खड्डे बुंजवले. palghar जिल्ह्याच्या रस्त्यांची अवस्था ही खरोखरच दयनीय झाली आहे. ह्या रस्त्यांमुळे दररोज अपघात होतात आणि कित्येक निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. ढिम्म झालेल्या शासनाला काही जाग येत नाही. त्यामुळे ग्रामस्थ संस्था किंवा एखादी फाउंडेशन पुढे येऊन स्वतःच्या स्वखर्चाने नेहमीच रस्त्यांवरील खड्डे बुंजवताना आपल्याला पाहायला मिळतात.